नमस्कार, तुम्हाला सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी माझी फ्रेंड दीपाली तिच्या घरी आलेली आहे. ती आपल्याला भोगीची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर चला किचनमध्ये जाऊया तिच्या. तर इथे भोगीच्या भाजीची तयारी केलेली आहे. खूप सुंदर अशी तयारी केलेली आहे दीपालीने. दीपाली, कोणकोणत्या भाज्या घेतलेल्या आहेत?
बटाटा, वांग, घेवडा, पावटा, हरभरा, बोरं, वाटाणा, तीळ आहे, ठेचलेला लसूण आहे, थोडीसे तांदूळ, गाजर, शेंगादाणे आणि ही चाकवताची भाजी.
हां, ओके, लसूण आहे, हां, हां, हे चाकवताची भाजी आहे. ओके, सगळ्या भाज्या आपण एकत्र करून धुवून घ्यायच्या आहेत. भाजी स्वच्छ धुवून आता दीपालीने एका कुकरमध्ये घेतलेली आहे भाजी. किती शिट्ट्या घ्यायच्या?
2 शिट्ट्या घ्यायच्या.
ओके, 2 शिट्ट्या घ्यायच्या ह्या भाजीला, थोडंसं पाणी ठेवून. चाकवताची भाजी सुद्धा दीपालींनी कुकरमध्ये घातलेली आहे. आता ही बोरं पण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. बोरं घातलेली भाजी मी पहिल्यांदाच खाते, बघूयात. ह्याच्यामध्ये कुकरमध्येच आता 2 चमचे आपल्याला तांदूळ घालायचे आहेत आणि 2 चमचे तीळ घातलेले आहेत. कुकरचं झाकण लावून आता 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. कुकरला शिट्टी येईपर्यंत आम्ही आता बाजरीची भाकरी बनवून घेत आहोत. थोडंसं मीठ घातलंय त्याच्यामध्ये, पिठामध्येच. मस्त तीळ लावलेले आहेत भाकरीला. ती मस्त फुगलेली आहे आता. वा, एका साईडूनच भाजून घेतली ना तू, आणि दुसरीकडून अशी. कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये किती तेल घालायचे दीपाली?
4 चमचे.
4 चमचे छोटे तेल घातलेलं आहे आपण. तेल तापल्यावर त्यामध्ये लसूण घातलेला आहे.
हा काळा तिखट टाकलेला आहे, घरगुती मसाला आहे, म्हणजे सातारकडचा आहे.
हां, घरगुती सातारकडचा. 4 चमचे टाकले.
4 चमचे टाकलेले आहे आणि हळद अर्धा चमचा टाकलेले आहे.
अर्धा.
कांदा लसूण मसाला वेगळा का?
हाच हाच.
हा. आता फोडणीमध्ये आपण भाजी घातलेली आहे, चांगली मजबूत फोडणी दिलेली आहे दीपालीने.
एक वाटी पाणी घालायचं.
एक वाटी ह्याच्यामध्ये भाजीमध्ये पाणी घातलेलं आहे. भाजी बघू शकता तुम्ही, सगळ्यांची पद्धती वेगवेगळ्या ठिकाणी जाल तिथे थोडी पद्धत बदलत जाते.
काही जण हे घालतात, मेथीची भाजी घालतात, काही जण शेपूची घालतात, वेगवेगळ्या भाज्या घालतात त्याच्यामध्ये.
ओके, हां हां हां
काही जण पालक घालतात. आपल्या आवडीनुसार कुठलीही पालेभाजी आपण घालू शकतो.
घालू शकतो. चवीपुरतं मीठ घालायचं आहे भाजीमध्ये. वास छान आलेला आहे भाजीचा. आता ह्याच्यामध्ये गूळ घालत आहो. गूळ ऑप्शन आहे, तुम्हाला जर आवडला तर घाला, नसेल आवडत तर नका घाला. आणि ह्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट पण घालू शकतो ना?
हां,
हां
आता ही भाजी 10 मिनटं आपण अशीच थोडीशी शिजू द्यायची, म्हणजे एकजीव होईल ती, आणि नंतर वाढायला घ्यायची.
हां, ओके ओके. आता इथे एका ताटात आपण नैवेद्यासाठी ताट बनवलेला आहे, त्याच्यामध्ये भाकरी ठेवलेली आहे बाजरीची. आणि आता आपण वाटीत थोडीशी भाजी काढूयात. हे दीपालीचं देवघर आहे. खूप छान देवांची मांडणी केलेली आहे बघा तुम्ही. आणि इथे सुकडी पूजनासाठी तिने ठेवलेली आहे आणि आता ही देवाला नैवेद्य दाखवत आहे. आता मी टेस्ट करून सांगते तुम्हाला ही भाजी कशी झाली ते. गरम आहे, खूपच छान भाजी झालेली आहे. कोणत्याच प्रकारचे जास्त मसाले वगैरे घातलेले नाही, पण भाजी एवढी छान लागते ना, सिंपल पण सगळ्या भाज्यांची टेस्ट त्यामध्ये उतरलेली आहे. आपण नेहमी मसाले हे ते घालतो, पण ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. कमी मसाल्यात होणारी आणि सगळे त्याच्यामध्ये आपण भाज्या घातलेल्या आहेत. खूप छान बनलेली आहे दीपाली <laughs> भोगीची भाजी. तुम्ही पण करून बघा आणि सांगा कशी बनली ती. Thank you.